नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सत्रामध्ये सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष 1969 नील आर्मस्ट्रॉंग हा चंद्रावर पाऊल ठेवलेला पहिला मानव ठरला. 1926 मेथॉडिस्ट चर्चने स्त्रियांना धर्मगुरू होण्याची परवानगी दिली. 1908 बडोद्याचे महाराज सर सयाजीराव गायकवाड यांच्या पुढाकाराने बँक ऑफ बडोदाची स्थापना झाली. 1949 इस्रायल व सिरियाने शांतता करार केल्यामुळं 19 महिने सुरू असलेले युद्ध संपले. 1976 मंगळावर प्रथमच व्हायकिंग 1 हे मानवविरहित अंतराळयान उतरले. सन 2000 अभिनेते दिलीप कुमार यांना राजीव गांधी राष्ट्रीय सद्भावना पुरस्कार जाहीर झाला. 1828 मुंबापूर वर्तमान हे मराठी वृत्तपत्र मुंबईत सुरू झाले. 2015 5 दशकानंतर अमेरिका आणि क्युबा यांच्यामध्ये राजनयिक संबंध पुन्हा सुरू झाले. 1919 माउंट एव्हरेस्टवर सर्वप्रथम चढाई करणारे न्यूझीलंडचे गिर्यारोहक सर एडमंड हिलरी यांचा जन्म. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.